आपल्याकडे विकासाची ब्लू प्रिंट आहे मागील पाच वर्षात केलेली विकास कामे मतदारसंघात दिसत आहेत तुमच्याकडे काय आहे तुम्ही केलेली कामे दाखवा मग बोलू अशा परखड शब्दांत महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील विरोधकांचा समाचार घेतला राहुरी येथील एका सभेत बोलत होते नगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुका ह्या दुसऱ्या टप्प्यात आल्या असून जिल्ह्यातील रणधुमाळीला चांगलीच रंगत चढली आहे प्रचारात आघाडीवर असलेले महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या समर्थनात ठिकठिकाणी थी राली सभा भरविल्या जात आहेत त्यांच्या सभांना वाढत्या गर्दीने विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे अशाच पार्श्वभूमीवर राहुरी शहर येथे त्यांच्या समर्थासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कडिले यांच्या सहप्रमुख पदाधिकारी उपस्थित होते शिवसेना रावली तालुक्याच्या उज्ज्वल इतिहासाला आणि उज्ज्वल भविष्यासाठी कसा धोकादायक आहे हे देखील मी सभेच्या माध्यमातून सांगेल प्रत्येक व्यक्तीची ओळख ही त्याची प्रवृत्ती असते आज मी कदाचित काम करत असताना पाच कामं कमी झाले असतील दहा कामे जास्त झाले असतील पण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये आणि या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये एकाही व्यक्तीला आमच्या परिवाराकडून <गराय> ना काही धमकवण्यात आलं ना कुठल्या व्यापाऱ्याकडून खंडणी गोळा करण्यात आली ना कोणाला धमकवलं गेलं ना कोणाच्या प्रपंचावर घात घाला गेला ना कुठल्याही निवडणुकीमध्ये गुरघोडी करून कोणालाही पळवण्यात देण्यात आलं ना कोणाला कुठल्या मतदारसंघामध्ये ग्रामपंचायतीमध्ये नगर परिषदेमध्ये एखादा मतदान टाकण्यास प्रवृत्त करून धमकी देऊन दडपशाही करून राजकारण केलं हे पन्नास वर्षामध्ये एकही माणूस आमच्यावर असा आरोप करू शकत नाही उलट लोकतांत्रिक प्रक्रिया एवढी प्रबळ आहे रावरीमध्ये की ज्या ज्या लोकांचे मी प्रपंच चालवले त्यांनी मला अनेक वेळेस आरोप करून माझ्यावर चिकलफेक करून देखील मी त्यांना जवळ घेऊन त्यांच्याबरोबर काम केलं हा मनाचा मोठेपणा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आम्हाला कायम ठेवायला लावला आणि त्या धरतीवर आपण राजकारण करतो साडेचार वर्ष पारनेर तालुक्याच्या गोर गरीब जनतेने काय सहन केलंय हे जर तुम्ही ऐकलं तर राहुरी तालुक्यामध्ये तशा प्रकारचे प्रकार एक टक्का सुद्धा नाही एक टक्का सुद्धा लोक रडले त्रासले जेल मधी फरार खोटे गुन्हे दडपशाही गुंडागर्दी धमक्या त्याचा ट्रेलर तुम्ही स्वतः पाहिले त्याचा सामान्य कार्यकर्ता खासदाराला गोळ्या घालण्याची धमकी देऊ शकतो तुम्ही काय लागून गेलो मला तरी पोलीस मिळाले अशा प्रकारची प्रवृत्ती ही आपल्या तालुक्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही ही प्रवृत्ती या जिल्ह्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून अशा प्रवृत्तीला गाडायचं काम आणि याची सुरुवात ही रावरी तालुक्याच्या जनतेने करावी एवढीच विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो या सत्तेच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टीचा लोकांपर्यंत माहिती देण्याचं काम केलं पाहिजे रस्त्याची काय अवस्था आहे पिण्याच्या पाण्याची अवस्था काय ड्रेनेजची अवस्था काय शौचालयाची अवस्था काय आणि ह्या सगळ्या गोष्टी जर कदाचित आपण माहिती देण्याचा मा प्रयत्न केला तर लोकाचं परिवर्तन मला असं वाटतं नक्की होण्याचं काम शंभर टक्के होणार आहे आज आपण पाहतो शहराचा आपण परिस्थिती जर पाहिली बहात्तर साली आपल्याला माहिती का पिण्याच्या पाण्याची योजना त्या काळामध्ये झाली आज बहात्तरपासून तर दो दोन हजार तेवीस उघडता परंतु आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढलेली आपल्याला पाहायला मिळते परंतु पिण्याच्या पाण्याच्या योजना मात्र त्यांच्या सरकारच्या काळामध्ये तिने अनेक वेळाला अनेक वर्ष सत्ता भोगली अनेक वर्षानुवर्ष राज्याची आणि केंद्राची सत्ता होती त्या सत्तेच्या माध्यमातून शिहारासाठी काय दिलंय काय विकासाचं काम केलं हा प्रश्न विचारायचा आपल्याला माहिती का आपल्याला अधिकार आहे परंतु राज्याचे दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला माहिती का देवेंद्र फडणवीस साहेब होते त्या काळामध्ये आपण सगळ्या यनुष्या घेऊन पाठपुरावा केला प्रयत्न केला आणि सत्तावीस कोटी रुपयाच्या मंजुरीचं पत्र लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने राऊरी शहरामध्ये आले त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का मंजुरीचं पत्र त्याने आपल्या हातामध्ये दे देऊन मंजुरी देण्याचं काम आपल्या सरकारच्या काळामध्ये खरं वाचविक पाहता होण्याचं काम झालं त्याच्यामध्ये तुम्ही शहरामध्ये तुम काय केलं कोणतं विकासाचं काम केलं हे आपल्याला माहिती आहे का झालं नाही कशामुळे झालं नाही हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे आपण पाहतो ज्या ज्या वेळेला नगरपालिकेची निवडणूक लागली का प्रत्येक वेळेला आपण ग्रामीण रुग्णालयाचा मुद्दा पुढे येतो एसटीच्या रेपोचा मुद्दा पुढे येतो पिण्याच्या पाण्याचा मुद्दा बी पुढे येतो उपनगरामध्ये असणाऱ्या रस्त्याचा मुद्दा पुढे येतो आणि मग तो आल्यानंतर मला असं वाटतं निवडणुकीत फक्त आश्वासनं दिले जातात आणि आश्वासनं देऊन मला असं वाटतं माहितीप्रमाणे आश्वासन कुठल्याच प्रकारचं पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळण्याचं काम काय कुठं झालं नाही ग्रामीण रुग्णालयाचं वर्षानवर्ष आपण मापला सगळ्यांचा प्रयत्न होता आम्ही ठरवलं होतं इथं जागा मिळत नाही म्हणून आपण पाहिले का विद्यापीठामध्ये जागा मिळते का काय मग तिथंही थोडा घालण्याचं काम केलं काही इतक्याला की आपण आता असणारे पेशंट जाऊ शकतील कसे जाणार कसे आणि ज्या ग्रामीण रुग्णालयाला आपल्याला माहिती का आपण त्याला मंजुरी मिळून सतरा कोटी रुपयाची आपण त्याच्यावर तरतूद केली होती परंतु तिथं जागेचा वाद निर्माण झाला मूळ महामोकांनी कोर्टाच्या मध्ये काय त्याचे दावा दाखल केला त्याचा खर्च करू शकलो नाही ते काय आपण ग्रामीण रुग्णालय काय उभा करू शकलो नाही परंतु राज्यामध्ये सरकार आलं आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महसूल खात्याचे मंत्री झाले आणि त्यांनी त्याचा खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरा केला प्रयत्न केला आणि तो आपण आता इरिकेशनची जागा मिळून सहा कोटी रुपयाचा आपल्याला माहिती आहे का तिथं ग्रामीण रुग्णालय आपण इमारत आपण उभा करण्याचा प्रयत्न करतोय त्यामध्ये आपल्याला कर्मचाऱ्याचा आपल्याला प्राप्त प्राप्तीसाठी तिथं इमारत बांधण्याचा आपण निर्णय घेतला आहे आणि ती ग्रामीण रुग्णालय नुसतं आपण मंजूर नाही त्याचं टेंडर झाले ठेकेदाराला वर्क ऑर्डर झाली थोड्या दिवसामध्येच आता काम सुरू होऊन पूर्ण काम होऊन गोरगरीबाला मला असं वाटतं कमी पैशामध्ये कमी रकमेमध्ये तुम्हाला सांगतो का रुग्णालयाचे सेवा शंभर